ही गाडी आम्ही बाजूला घेतली. आता ह्यो काही हवे आहे का? आता एक आलता फोर व्हीलरवाला, एवढी सुसाट गाडी नेली त्यांनी. आम्हाला दोन तीन जणांना त्यांनी ओव्हरटेक केला. हे दोघं आले ना आम्हाला बोलायला लागले, अरे मराचा कल्ला आहे का आलाय? हा दारू विरू प्यालाय का हे बोलतात. दारू विरू नाही प्याला तो, पण ही आखी नाही. ह्या रोडला कुठं सुसाट मारतात? बरं हे असंच आणतात का सेकंड हँड गाड्या हप्त्यांच्या? मला वाटतं आता हप्ताच चुकला असेल म्हणून तो एवढा जोरात गेलाय. पण आमचा निकाल लावला असता ना त्यांनी. हे असं नसतंय. हे आम्ही नशीब बाजूला झालो. दोघा ठिकाणी त्यांनी ओव्हरटेक केला, नुसता सापार का गेलाय सणानत. मग बरं मला एक सांगायचे की बाई, जिथं स्पीड दिला ना त्या स्पीडमध्ये गाड्या चालवा ना. हे असं नाही तेवढं स्पीड मारून. आता त्या इंजिन आहे, त्याला काय त्याला काय एक लिटर दाबला तरी होत नाही, दाबला तरी होत, त्याला काय अक्कल आहे का? ते आपल्या हातात आहे का नाही? म्हणून ही मराची आकी नाही. ज्यावर सगळ्यांना एकच सांगणं आहे, ज्यावर स्पीड आहे ना त्यावरच वापरा, जिथं ज्यावर वापरायचे. म्हणजे कसं आहे, तुम्ही पण सेफ्टी ना आम्ही पण सेफ्टी का नाही, असा विषय. बरं चलू का मी आता?